झालं आपलं आता चिकन शिजून तयार झालं आहे. हे बघा, तरी बघा कसं मस्त तरी आली आहे एकदम. तरी पण चांगली आली आहे, ग्रेव्ही पण चांगली झाली आहे आणि चिकन पण मस्त शिजलं आहे. हॅलो, नमस्कार. मी आज चिकन मसाला बनवणार आहे. त्याच्यासाठी अर्धा किलो चिकन आणलं आहे आणि इथं 2 टोमॅटो चिरून घेतले आणि कांदे चिरून घेतले, तर मिडियम समाज ते 3 आहेत ते. आणि हे तेजपत्ता आहे, ही आपली इलायची, हे जायपत्री, हे लवंग, मिरे, हे चक्रीफूल, हे मोठी इलायची, हे अद्रक लसणाची पेस्ट, दालचिनी. कढईमध्ये तेल टाकून घेते मी आता. तेल कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकत जा. जरा जास्ती तेल असलं तरी चांगलं लागते हे चिकनच्या भाजीला. 2 चमचे तेल टाकून घेतले मी. आता हे खडे मसाले टाकून घेते. लवंग, मिरे, तेजपत्ता, चक्रीफूल, जायपत्री सगळं टाकून घेते खडे मसाला. ह्याला परतून घेते आता थोडं. हे झालं आता परतून झाले खडे मसाले. आता कांदा टाकून घेते. कांदा चांगला लाल होईपर्यंत कांदा परतून घेऊ. हे असं परतून घ्यायचा लाल, चांगला लाल कांदा होईपर्यंत. ह्याच्यातच आलं लसणाची पेस्ट टाकून घेते, त्याच्याबरोबर ते पण परतते. खरपूस तळलं ना वास पण येत नाही, काय नाही कच्च्याचा. त्याच्यासोबत ते पण खालीवर होत परतून निघते. आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो टाकून घेते, खाली परत करते टोमॅटोला. हे आता अगोदर हळद टाकून घेते. हळदीसोबत टोमॅटो नरम होते. मग लाल तिखट टाकते, 2 चमचे लाल तिखट टाकते. हे काळा घरचा मसाला आहे, कांदा लसूण मसाला. गरम मसाला टाकून घेते. आता परतून घेते चांगलं.
आता मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घेते. आता मीठ टाकून परतून घेते, चांगलं परतून घेते. आता झाले व्यवस्थित मसाला झाले परतून. आता चिकन टाकून घेते व्यवस्थित. आता चिकनला परतून घेऊ. कशी बघा कलर आला मस्त, आता चांगलं दिसतंय चिकन. आता मिठाचं कांद्या टोमॅटोचं पाणी सुटतंय, मस्त शिजतंय. आता झाकण लावून सोडूया ह्याला एक 10 मिनिटासाठी. झाकण ठेवून शिजवून घेऊ एक 10 मिनिट. हे बघा आता परतून घेते थोडं झालं, आता 10 मिनिट झाले. झाकण ठेवून परतून घेते. परतून झाल्यानंतर पाणी टाकून घेते थोडं. पाणी टाकून आणि एक 10 मिनिटासाठी अजून झाकून ठेवायचं. चला आता पाणी टाकून घेतले. पाणी टाकून घेऊन झाकण लावून चांगलं शिजू देऊया ह्याला. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ग्रेव्ही करू शकता, नसलं तर सुक्कं करून घेऊ शकता. कसं आहे कुणी पण खोबरं फिबरं टाकते, मी काय खोबरं नाही टाकलेलं. हे कांदा लसणाचंच आणि टमाट्याचं पेस्ट होता, त्याचीच ग्रेव्ही झाली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला खोबऱ्याचं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर असंच अशा पद्धतीनं करा, मी जसं करते तसं. झालं आपलं आता चिकन शिजून तयार झालं आहे. हे बघा तरी बघा कसं मस्त तरी आली आहे एकदम. तरी पण चांगली आली आहे, ग्रेव्ही पण चांगली झाली आहे आणि चिकन पण मस्त शिजलं आहे. हे बघा कसं शिजलं आहे चिकन, मऊ सुद्धा चांगलं लगेच शिजतं, हातानं तुटतं आहे चिकन. पण कोथिंबीर टाकून घेऊ याच्यावरती, टाकू ते कोथिंबीर. झालं खाण्यासाठी चिकन तयार. हे बघा आता आपलं चिकन खाण्यासाठी रेडी आहे. या खायला जेवण करूया मस्तपैकी आपलं रविवारचं चिकन तरी, चिकन मसाला, चिकन करी.
कसं झालं आहे चिकन मसाला मला कमेंट करून सांगा नक्की. हे बघा मस्त चिकन चांगलं तरी बघा कशी आले छान, जेवण्यासाठी तयार आहे. चला जेवायला या बसू.